उत्सव म्हटला म्हणजे दुर्गादेवी अर्थात शक्तिपूजन आपण दरवर्षी करत असतो. दरवर्षी वाडेकर इन्फो न्यूजतर्फे आपण वेगवेगळ्या देवस्थानांवर आणि पर्यटन स्थळावर सुद्धा जात असतो. यावर्षी आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे ते आहे चारठाणा, तालुका मुक्ताईनगर येथील भवानी मातेचं मंदिर. हे सुप्रसिद्ध असं मंदिर आहे. असं म्हटलं जातं की मुक्ताईनगरची आदिशक्ती मुक्ताई ही या मुक्ताईनगरची कुलस्वामिनी आहे. तसेच या संपूर्ण तालुक्याची कुलस्वामिनी म्हणून आदिशक्ती आणि या महामाई चारठाण्याच्या भवानी मंदिराला मानलं जातं. या ठिकाणी दरवर्षी लाखो भाविक हे येत असतात. या ठिकाणी विविध व्यवस्था, पूर्वीच्या काळी हे व्यवस्था नव्हत्या. संपूर्ण जंगल असल्याने या ठिकाणी या जंगलाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्यांची भाविकांची संख्या कमी होती. परंतु गेल्या काही वर्षांपासून स्थानिक चारठाणा गावचे नागरिक, येथील वनव्यवस्थापन समिती, वन विभाग या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय सुंदर असा उपक्रम हे करून या ठिकाणी सगळी वेगवेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे प्राचीन मंदिर, असं म्हटलं जाते की आदिशक्ती ही चारठाणा भवानी मातेचं मंदिर जे आहे ते मंदिर हे पूर्वीच्या काळामध्ये या ठिकाणी हे शिवकालीन असं मंदिर आहे. मुक्ताईनगरकडून किंवा मलकापूरकडून आल्यानंतर आपण जेव्हा प्रवेश करतो मंदिराच्या परिसरात तेव्हा अतिशय सुंदर असा हा रमणीय झाडांचा भाग आपल्याला दिसतो. मी बोललो की सुंदर अशा वातावरणात वसलेलं हे मंदिर सातपुडा डोंगराच्या पायथ्याशी विस्तीर्ण अशा जलाशयाच्या काठावर वसलेलं हे मंदिर आहे. या ठिकाणी मोठा असा परिसर असून वन विभागाच्या अंतर्गत जरी हे मंदिर असलं तरी भाविकांच्या श्रद्धेचं हे एक अप्रतिम असं स्थान आहे. मुक्ताईनगर तालुक्याची कुलस्वामिनी म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारे आदिशक्ती या चारठाणा भवानी मातेच्या मंदिराची महती आहे. जेव्हा आपण सुरुवातीला प्रवेश करतो तर आपल्याला जुन्या काळामध्ये जे जीर्णोद्धार करण्यात आला त्या प्रसंगी जे खांब काढण्यात आले त्या खांबाचे आपण नक्षीकाम या ठिकाणी आपण बघू शकतो. असं म्हणतात की हे हेमाडपंथी अशी रचना केलेली आहे. तत्कालीन काळामध्ये सुजाता सौनिक, ज्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याच्या प्रधान सचिव झाल्या, त्यांनी जळगाव जिल्हाधिकारी असताना या मंदिर परिसराला भेट दिली होती. त्यावेळी मी गावकरी या वृत्तपत्राचा वार्ताहर होतो आणि मी या मंदिराची दुर्दशा अशी एक बातमी तत्कालीन काळात 90 ते 96, 98, 99च्या दरम्यान छापलेली होती. त्यानंतर त्यांनी तो मुद्दा उचलला. नंतर नागरिकांनी व स्थानिक वनव्यवस्थापन समितीने यांनी देखील मदत केली आणि या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. आपण आता गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो आहेत. बघा, या ठिकाणी आपण बघू शकतो, गाभाऱ्यात प्रवेश करताबरोबर आपण पाहिलं त्या ठिकाणी एक यज्ञकुंड आहे. नियमितरित्या त्या ठिकाणी यज्ञ हे केले जातात. आता या ठिकाणी सुंदर असं नंदीची मूर्ती आहे आणि हे खांब दोन्ही बाजूला बघू शकतो आपण. त्यानंतर हा दरवाजा, ज्या ठिकाणाहून आपण आता गाभाऱ्यात प्रवेश करू असा हा दरवाजा आहे आणि दरवाजाच्या अवतीभोवती असलेलं सुंदर असं नक्षीकाम की जे हेमाडपंथी किंवा दक्षिणात्य प्रदेशांमध्ये आपण म्हणतो त्या दक्षिणात्य प्रदेशाप्रमाणे या ठिकाणची ही रचना आहे.
अशी मानली जाते. शिवकालीन काळामध्ये या ठिकाणून असंही म्हटलं जातं की ज्या कारवाया लढाया चालायच्या त्यावेळेला या ठिकाणी एक जुन्या काळात भवानी मातेच्या मंदिरा परिसरामध्ये कुठेतरी एक भुयार होतं की जे येथून मराठा सरदार बऱ्हाणपूरकडे जाण्यासाठी त्या भुयाराचा उपयोग करत असत. त्याची मी पुष्टी कोणीही केलेली नाही, त्यामुळे मी खरं ते सांगू शकत नाही, पण जुन्या जाणत्या लोकांचं ते मानणं आहे. आता गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या ठिकाणी आपण बघू शकतो सुंदर असं नक्षीकाम ज्या ठिकाणी आपण पाय ठेवतो त्या ठिकाणीसुद्धा केलेलं आहे. मध्ये प्रवेश करताच बरोबर चार खांबांच्या दरम्यान सुंदर असं शिवलिंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. हे शिवलिंग कायम असंच येथील भाविक आणि पुजाऱ्यांकडून सजवलेलं असतं. फुलांची लयलूट या ठिकाणी केली जाते आणि या महादेवाच्या पिंडीच्या समोर हा लक्ष्मीनारायणाचा जोडा आपण आहे तो बघू शकतो. तर ही घटस्थापना केलेली आहे आणि घटस्थापनेचे पूजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. शिवलिंगाच्या मी तुम्हाला सांगितलं की अक्षरशः शिवलिंगाच्या समोरच लक्ष्मीनारायणाचं मंदिर म्हणजे मूर्ती आहे आणि मनमोहक अशी ती मूर्ती आहे. बघू शकतो आपण अतिशय सुंदर असं नक्षीकाम. या नक्षीकामाला पाहिल्यानंतर मला त्रिविक्रम मंदिर शेंदुर्णीची देखील आठवण येते. त्या ठिकाणी त्रिविक्रमाची मूर्तीवर सुद्धा अशाच प्रकारचं नक्षीकाम आहे. ही स्वयंभू मूर्ती आहे असं म्हटलं जातं लक्ष्मीनारायणाच्या जोड्याची. इथून थोडंसं आपण बाजूला हललो की त्या ठिकाणी भवानी मातेची मूर्ती आहे. भवानी मातेची मूर्ती अतिशय मोहक, सुबक आणि सुंदर अशी ही मूर्ती आहे. दरवर्षी नव्हे दररोज या ठिकाणी महिला पुरुष मातेच्या दर्शनासाठी नियमितपणे येत असतात. या चरणावर फुले अर्पण करून आपल्या जीवनात सुख, समृद्धी, यश, कीर्ती ही मिळावं यासाठी वारंवार प्रार्थना या विष्णुनारायणाच्या जोड्यासमोर आणि भवानी मातेच्या पायथ्याशी केली जाते. हा अतिशय सुंदर असा परिसर आहे. मी तुम्हाला आधीच बोललो, या ठिकाणी अतिशय सुंदर अशी बाग सजवण्यात आलेली आहे आणि स्थानिक वन व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून या ठिकाणी खेळणेसुद्धा लावण्यात आलेले आहे. त्याचे रीतसर अशी फी घेतली जाते. जर आपल्याला कधीही यायचं असेल तर या ठिकाणी नक्की या. या ठिकाणी आनंद मिळवण्यासाठी खूप सुंदर असं हे वातावरण आहे. म्हणजे या ठिकाणी वृक्ष लागवड, फुलझाडे आणि विद्यार्थ्यांसाठी ज्या ट्रीप आयोजित केला त्यासाठी खेळण्यासाठी अतिशय सुंदर अशी ही जागासुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसते. तर अशा प्रकारचं हे मनमोहक अशा परिसरात जर आपल्याला यायचं असेल, मुक्ताईनगरपासून जवळपास 30 किलोमीटर अंतर, मलकापूरपासून सुद्धा 30 किलोमीटर अंतरावर आहे. मुक्ताईनगरकडून आल्यानंतर इच्छापूर गावापासून महादेवाच्या टेकडीपासून आपण सरळ चारठाणा भवानी मंदिराकडे येऊ शकतो. तर मलकापूरकडून आल्यानंतर आपण चारठाणा फाट्यापासून भवानी मंदिराकडे येण्याचा रस्ता आहे. बघू शकतो आपण या ठिकाणी विद्यार्थी कशा प्रकारे एन्जॉय करत आहेत. आणि सहलीचा आनंद या ठिकाणी घेत आहेत. म्हणजेच की हा परिसर सर्वसामान्यांना नव्हे तर शालेय जीवनामध्ये एक विरंगुळा म्हणून सुद्धा या ठिकाणी साजरा करण्यासाठी विद्यार्थी हे येत असतात. क्षेत्रभेटीसाठी अतिशय सुंदर असे ठिकाण आहे. भौगोलिकदृष्ट्या किंवा जैवविविधतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा परिसर अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुमच्या माहितीसाठी सांगेल की चारठाणा जे मंदिर परिसर आहे या ठिकाणी वाघाचे वास्तव्य आहे. डोलारखेडा ते वडोदा ह्या जवळपास एक 25 किलोमीटरच्या अंतरावर विस्तीर्ण असं वडोदा वनपरिक्षेत्राची जमीन आहे आणि त्यामध्ये वेगवेगळे वृक्ष आणि वाघापासून तर हरणांपर्यंत सर्व प्रकारचे तृणभक्षी व मांसभक्षी प्राणी या ठिकाणी आढळतात. मंदिराच्या म्हणजे भवानी मातेच्या मंदिराच्या पासून थोडं खाली आपल्याला उतरावं लागतं. त्या ठिकाणी महाकाली मातेचं मंदिर आहे. अशा सरळ पायऱ्यांनी ज्याच्या म्हणजे तलावाच्या काठाच्या बाजूनेच आपल्याला पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांनी खाली उतरून या मातेच्या महाकाली मातेच्या मंदिरात जावं लागतं. आता आपण या ठिकाणी जातो आहोत. बघू शकतो की या ठिकाणी महाकाली मातेच्या मंदिरात पोहोचल्यानंतर अतिशय मोहक अशी मूर्ती महाकाली मातेची आहे. या ठिकाणी पुजारी असतात आणि वर्षभर या ठिकाणी सुद्धा उपक्रम हे सुरू असतात. स्थानिक नागरिक, परिसरातील मान देणारे नागरिक या ठिकाणी येतात आणि ते आपली मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल परमेश्वराची म्हणजेच की देवी मातेची प्रार्थना करतात, आपला नवस फेडतात. वन विभागाने मोठ्या प्रमाणावर सोयी सुविधा या ठिकाणी केलेल्या आहेत. पॅगोडा असतील किंवा टावर असतील, त्या ठिकाणाहून पक्षी प्राणी निरीक्षण करता येतं. अशा वेगवेगळ्या सोयी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. विस्तीर्ण असा जलाशय आणि त्या सभोवताली असलेलं हे सौंदर्य यामुळे चारठाणा भवानी मातेच्या मंदिराचा परिसर खरोखर विलोभनीय असा आहे. आपल्याला नक्कीच या ठिकाणी भेट द्यायची असेल तर नवरात्रासारखा अतिशय सुंदर योग कोणताही नसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.